नमस्कार, मी सीमा सुरेश शिंदे, प्रभाग क्रमांक पाच बाळे येथून अ, भारतीय जनता पार्टी पक्षाचा उमेदवार म्हणून इच्छुक आहे. तर अ, मला खात्री आहे की अ, विजयकुमार देशमुख मालक आणि शहराच्या अध्यक्ष रोहिणी तळवलकर माझा नक्कीच विचार करतील आणि मला तिकीट मिळेल अशी मला खात्री आहे. मी जवळजवळ चौदा पंधरा वर्षापासून पार्टीचं काम करत आहे आणि मला संधी द्यावी ही माझी इच्छा आहे. जर मला संधी मिळाली तर मी प्रभागाच्या विकास कामासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. मी भारतीय जनता पार्टीचे चौदा ते पंधरा वर्षापासून एकनिष्ठ राहून काम करत आहे आणि आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी माझ्या प्रभागा प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर निधी दिलेला आहे आणि ड्रेनेज, रस्ते, अ, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन असे ब- बरेच कामं केलेले आहेत. तर यापुढेही आमदार विजयकुमार देशमुख मालक जे काही उर्वरित काम आहेत त्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि ते कामं नक्कीच होतील. तरी मला एक वेळ संधी द्यावी अशी माझी विनंती आहे पक्षाकडे. जर मला संधी दिली तर बाळे भागात ज्या काही उर्वरित समस्या आहेत, बाळे असो किंवा मडकी वस्ती असो, गणेशनगर असो, जयमल्हारनगर असो, शिवाजीनगर असो, तांडा किंवा केगाव अशा विविध भागातील समस्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन आणि मला खात्री आहे की विजयकुमार देशमुख मालक हे कामं करण्यासाठी आम्हाला नक्कीच पुढे निधी मिळवून देतील. मी नागरिकांसाठी सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या पण बाळे भागात राबवलेल्या आहेत. अ, लाडकी बहीण योजना असेल तेही फॉर्म मी स्वतः भरून दिलेले आहेत. अ, बांधकाम कामगार कार्ड असेल किंवा आयुष्यमान भारत कार्ड असेल, हळदी कुंकाचे कार्यक्रम किंवा महिला दिनानिमित्त कार्यक्रम, हे असे अनेक कार्यक्रम मी माझ्या भागात राबवत आहे सतत. मी राम मंदिर अभियानमध्ये अभियान प्रमुख म्हणून स्वतः मी काम केलेलं आहे आणि अभियान प्रमुख म्हणून मी माझ्या भागातून खूप मोठ्या प्रमाणावर निधी संकलनाचं काम केलेलं आहे.